दिवाळीच्या पवित्र पर्वात लक्ष्मीपूजन हा सर्वात महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी केलेले छोटे छोटे उपाय धन, समृद्धी आणि सुखाचे द्वार उघडतात. लक्ष्मी मातेचे आगमन घडवून आणण्यासाठी सकाळी उठल्यापासून काही विशिष्ट उपाय केल्यास वर्षभर लक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहतो. चला पाहूया लक्ष्मीपूजनाच्या सकाळी करायचे चाळीस प्रभावी आणि सोपे उपाय. सकाळी उठल्यावर प्रथम पृथ्वीला नमस्कार करावा. डोळे उघडल्यावर आपल्या दोन्ही तळ हातांकडे पाहून कराग्रे वसते लक्ष्मी हा श्लोक म्हणावा. उठल्यावर उजव्या पायाने जमिनीवर पाऊल ठेवावे. तांदूळ आणि केशर एकत्र करून घराच्या कोपऱ्यात ठेवावे. लक्ष्मी मातेच्या मूर्तीसमोर हळदीचा त्रिकोण काढून त्यात श्रीयंत्र ठेवावे. श्रीयंत्रावर दररोज जल, दूध आणि मधाने अभिषेक करावा. लक्ष्मी मातेच्या पायाशी एक रुपया ठेवून त्याला लाल दोरा बांधावा. श्री सूक्त पठण सकाळी सूर्य उगवल्यानंतर करावे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी कधीही राग करू नये. घरात कोणत्याही प्रकारचा अपशब्द किंवा वाद टाळावा. लक्ष्मीला लाल रंगाचे वस्त्र अर्पण करावे. मातीच्या दिव्यात तुपाचा आणि दुसऱ्या दिव्यात तेलाचा दीप एकत्र लावावा. घराच्या मुख्य दरवाजावर दोन्ही बाजूंना तोरण लावावे. शंख आणि घंटा वाजवून वातावरण पवित्र करावे. दक्षिणेकडे तोंड करून लक्ष्मी मातेचे ध्यान करावे. लक्ष्मी मातेच्या समोर चांदीची थाळी ठेवून त्यात पाणी, दूध, फुले ठेवावीत. अष्टलक्ष्मी नामस्मरण करावे. लक्ष्मीच्या नावाने गरीब व्यक्तीला थोडेसे पैसे दान करावे. चांदी किंवा तांब्याच्या ताटात पूजा करावी. लक्ष्मीपूजनाच्या वेळी कोरडं अन्न खाऊ नये. शुद्ध तुपाच्या दिव्यात थोडं केशर टाकून लावावे. घरात सुगंधी धूप, चंदन किंवा कापूर लावावा. लक्ष्मीच्या मूर्तीला पाणी आणि दुधाने स्नान घालावे. देवीसमोर फुलांची माळ अर्पण करावी. घरातील तिजोरीच्या उजव्या कोपऱ्यात लक्ष्मीचे चित्र ठेवावे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी घरात नवे काहीतरी आणावे. नाणी, वस्त्र, झाडू इत्यादी. देवीसमोर मिठाईचा नैवेद्य ठेवावा. घरातील मोठ्यांनी लहानांना आशीर्वाद द्यावा. देवपूजानंतर घरातील सर्वांनी मिळून दीप आरती करावी. घरात घंटा वाजवताना जय लक्ष्मी माता म्हणावे. लक्ष्मीपूजनानंतर पाणी पिऊनच अन्न घ्यावे. घरात उंट, घुबड किंवा कमळ असलेले चित्र ठेवावे. हे लक्ष्मी मातेचे प्रतीक आहे. संध्याकाळी तिजोरीकडे दीप लावावा. घरात ओम श्री लिहून ठेवावे. सकारात्मक ऊर्जा वाढते. लक्ष्मी मातेच्या चित्रासमोर गोड वासाच्या फुलांचा वापर करावा. पूजा झाल्यावर एक दिवा बाहेर मुख्य दरवाजाजवळ ठेवावा. लक्ष्मीपूजनानंतर शुभ लाभ लिहून हळद कुंकू लावावे. देवीला आवडणारे भोग खीर, गूळ, नारळ, पुरणपोळी अर्पण करावे. लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळाल्यावर धन्यवाद माता असे म्हटले पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचे, मनात नेहमी कृतज्ञता, समाधान आणि दानभाव ठेवावा.
या चाळीस विशेष उपायांनी लक्ष्मी मातेचा प्रसाद तुमच्या आयुष्यात नक्की मिळेल. धन, आरोग्य आणि आनंद यांचे वरदान लाभो. असेच आणखी प्रभावी उपाय आणि देवीची रहस्य जाणून घेण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. श्री स्वामी समर्थ.